गडचिरोली शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी 25 कोटी निधी मंजूर. भाजप प्रदेश उपाध्यक्ष, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांच्या पाठपुराव्याला यश. गडचिरोली विशेष प्रतिनिधी संदीप तेलंग. गडचिरोली येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात विविध विभाग स्थापित करण्यासाठी आवश्यक असलेला रेट्रोफिटिंगचा 28 कोटीपैकी तब्बल 25 कोटी रुपयांचा निधी अखेर मंजूर झाला आहे. या मंजुरीमुळे गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्यसेवेच्या उभारणीस मोठी गती मिळणार आहे. या निधी मंजुरीसाठी भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी शासनदरबारी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून राज्य सरकारने या विषयास प्राधान्य देत निधी उपलब्ध करून दिला आहे. गडचिरोली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करण्यापासून ते महाविद्यालयासाठी आवश्यक जागा, इमारतींची उभारणी तसेच अन्य महत्त्वाच्या बाबींमध्ये डॉक्टर होळी यांनी पुढाकार घेतला होता. महाविद्यालयाच्या इमारतीसाठी मंजूर निधी काही तांत्रिक कारणामुळे रखडला होता. यावर लक्ष केंद्रित करून डॉ. होळी यांनी जुलै 25 रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूर येथे भेट घेतली व निधी त्वरित मंजूर करावा अशी मागणी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत राज्य सरकारने तात्काळ 471.41 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यानंतर आता एमबीबीएसच्या प्रथम व द्वितीय वर्गासाठी विविध विभाग सुरू करण्यासाठी आवश्यक रेट्रोफिटिंगच्या कामासाठी 28 कोटींपैकी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या मंजुरीमुळे महाविद्यालयातील अपूर्ण राहिलेले काम वेगाने पूर्ण होणार असून गडचिरोली जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्यसेवेला बळकटी मिळणार आहे. आपल्या पाठपुराव्याची दखल घेत निधी मंजूर केल्याबद्दल भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. डॉक्टर होळी यांनी जुलै 25 रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूर येथे भेट घेतली व निधी त्वरित मंजूर करावा अशी मागणी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत राज्य सरकारने तात्काळ 471.41 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यानंतर आता एमबीबीएसच्या प्रथम व द्वितीय वर्गासाठी विविध विभाग सुरू करण्यासाठी आवश्यक रेट्रोफिटिंगच्या कामासाठी 28 कोटींपैकी 25 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या मंजुरीमुळे महाविद्यालयातील अपूर्ण राहिलेले काम वेगाने पूर्ण होणार असून गडचिरोली जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्यसेवेला बळकटी मिळणार आहे. आपल्या पाठपुराव्याची दखल घेत निधी मंजूर केल्याबद्दल भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत.